नमस्कार, मी अमित रमेश मखरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत घेतोय. आज एक वेगळा विषय घेऊन आपण भेटत आहोत. प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजेच प्रकल्प अहवाल. खूप वेळा नवउद्योजक किंवा एखाद्या ज्यांना नवीन उद्योग सुरू करायचा असेल अशी व्यक्ती जेव्हा बँकेत जाते तेव्हा तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न विचारला जातो, प्रोजेक्ट रिपोर्ट आणला आहे का? प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन या, मग आपण कर्ज देता येईल का भाऊ? अनेक शेतकऱ्यांना, अनेक नवउद्योजकांना प्रश्न पडतो, अरे बाबा हा प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे नक्की काय प्रकार आहे? त्यामुळेच खरं तर आज खास हा व्हिडिओ बनवतोय, कारण गेली 7 वर्ष 2011पासून आम्ही तब्बल 500 ते 1000 प्रोजेक्ट्स रिपोर्ट वेगवेगळ्या उद्योगांचे बनवलेत. अनेक वेळा जेव्हा शेतकरी नवउद्योजक आमच्याकडे प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायला येतात तेव्हा लक्षात असं येतं की त्याला त्यातली काहीही माहिती नसते. तो फक्त एवढं सांगतो, मॅनेजर साहेब म्हटलेत एवढा प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन या आणि तुमचं कर्ज देऊन टाकू. असं खरं तर नसतं. त्यामध्ये भरपूर साऱ्या अटी आहेत, भरपूर सारे नियम आहेत. नक्की प्रोजेक्ट रिपोर्ट काय हे सगळ्यात पहिले तुम्ही समजून घेतलं पाहिजे, मगच तो प्रोजेक्ट रिपोर्ट सक्षमरित्या बनवला जाऊ शकतो किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट बँकेला चालू शकतो. सोप्या आणि साध्या भाषेत जर म्हणायचं म्हटलं तर प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे तुमचा एक चेहरा, तुमच्या प्रोजेक्टचा चेहरा, की ज्यामध्ये प्रोजेक्टची, तुमच्याविषयीची, त्या प्रोजेक्टच्या इकॉनॉमिकल सस्टेनेबिलिटी, फिजिबिलिटी, हा प्रोजेक्ट नक्की चालेल का, या प्रोजेक्टसाठी काय काय लागतं, असे वेगवेगळे वेगवेगळे स्टेप्स असतात. आपण अगदी बेसिकपासूनच बघूयात, म्हणजे नक्की ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात येईल. प्रोजेक्ट रिपोर्ट ज्याची सगळ्यात महत्त्वाची सुरुवात तुमच्या ओळखीपासून होते. उदाहरणार्थ तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचा संपर्क क्रमांक, तुम्ही हा प्रोजेक्ट कुठे करणार आहात, त्यासाठी तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, त्या संबंधित एखादं प्रशिक्षण तुम्ही एखाद्या संस्थेमधून घेतलं आहे का, त्याच्याविषयी ज्ञान तुम्हाला किती आहे, याविषयी पहिल्या टप्प्यात सर्व माहिती दिलेली असते. दुसऱ्या टप्प्यात मग जो प्रोजेक्ट तुम्ही करणार आहात त्या प्रोजेक्टच्या सगळ्या अंगांची माहिती असते. उदाहरणार्थ तो प्रोजेक्ट नक्की काय आहे, त्या प्रोजेक्टला आपल्या इकडे स्कोप आहे का, मार्केटमध्ये त्याला स्कोप कसा आहे, त्यासाठी कच्चा माल कोणता लागतो, तो कच्चा माल कुठून येतो, त्यासाठी प्रक्रिया नक्की काय लागते, त्याला मशिनरी काय लागतात, मशिनरी घेतल्यानंतर नक्की जे प्रॉडक्ट तुम्ही बनवणार आहात किंवा जे काही प्रोजेक्ट तुमचा आहे त्यापासून जे प्रॉडक्ट्स तयार होणार आहेत त्याची मॅन्युफॅक्चरिंगची प्रोसेस, मग त्याला जागा किती लागते, शेड किती लागतं, पाण्याची उपलब्धता काय आहे, रोड असतील, लाईटची उपलब्धता काय, याविषयी म्हणजे थोडक्यात जो प्रोजेक्ट तुम्ही करणार आहात त्याविषयी ह्या दुसऱ्या टप्प्यात संपूर्ण माहिती दिली जाते. तिसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे तुम्ही जे प्रॉडक्ट बनवताय त्याचं तुम्ही मार्केट कसं मिळवणार आहात, त्याची सध्या डिमांड कशी आहे, त्याचा सप्लाय कसा होतो, तुम्हाला नक्की त्याचं मार्केट कसं मिळू शकतं, तुमचे जे काही मार्केट कनेक्ट्स आहेत, तुम्ही जो माल तयार करणार आहात तो कुणाच्या माध्यमातून कसा विकणार आहात, त्याचं प्रोडक्शन तुमचं किती असणार आहे, तुमच्या युनिटची कॅपॅसिटी किती असणार आहे आणि तुमच्या मशिनरीची कॉस्टिंग वगैरे किती असणार आहे, याविषयी थोडक्यात माहिती देणारा हा तिसरा टप्पा असतो.
चौथा महत्त्वाचा टप्पा म्हणजे तुमच्या प्रोजेक्टला लागणारा इकॉनॉमिकल खर्च किंवा आपण त्याला कॉस्टिंग असं सोपं म्हणूयात. उदाहरणार्थ जागेला किती खर्च येईल, शेडला किती खर्च येईल, मशिनरीला किती खर्च येईल, इतर काही किरकोळ खर्च आहेत, लाईट असेल, आपल्याला काही सुरुवातीला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काही चार्जेस आहेत का, याविषयी थोडक्यात सुरुवातीला आपल्याला माहिती द्यावी लागते. त्यानंतर मग आपल्याला नक्की उत्पन्न किती मिळणार आहे, हे उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला जो कच्चा माल आणावा लागतो त्या कच्चा मालाची उपलब्धता आणि त्यासाठी लागणारा खर्च, ज्याला आपण बॅलन्स शीट किंवा प्रॉफिटेबिलिटी आणि खर्च आणि खर्चाचा ताळेबंद असं आपण म्हणूयात. म्हणजे नफा आणि खर्च हे दोन्हीचा ताळेबंद पूर्ण विचारला जातो. मग काही फायनान्शियल टर्म्स असतात, जसं की तुम्ही किती दिवसात कर्ज फेडू शकता, 5 वर्षाची कर्जाची परतफेड आहे, 7 वर्षाची आहे, 10 वर्षाची आहे, त्यामध्ये तुमचा खर्च वजा जाता तुम्हाला उत्पन्न किती राहतं, बँकेचा हप्ता किती जाईल. त्यामध्ये मग काही टेक्निकल टर्म असतात, जसं की DCR ratio असेल, तुमचा ब्रेक इव्हन पॉईंट असेल, इंटरनल रेट ऑफ रिटर्न असेल, ह्या काही बँकिंग टर्म्स असतात. अर्थोअर्थी तुम्ही जो प्रोजेक्ट करत आहात त्याचं फायनान्शियली तुम्ही बँकेचं कर्ज फेडण्यासाठी त्या प्रोजेक्टमधून पात्र आहात का, तुम्हाला त्या प्रोजेक्टविषयी संपूर्ण ज्ञान आहे का, याचा लेखाजोखा ताळेबंद. जर प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये या जर गोष्टी सगळ्या व्यवस्थितरित्या मांडल्या गेल्या असतील तर निश्चितच बँकेमध्ये सकारात्मकरित्या तुमच्या प्रोजेक्टसाठी तुमचा विचार केला जातो. यासाठी प्रोजेक्ट रिपोर्ट कोणत्याही अशा संस्थेकडून बनवून घ्यावा ज्याला मुळात त्या प्रोजेक्टविषयी थोडीफार स्वतःलाही माहिती आवश्यक आहे आणि तुम्हाला मुळात त्या प्रोजेक्टविषयी सगळ्यात जास्त माहिती आवश्यक आहे. अडचण काय होते की जर तुम्हालाच त्यातली माहिती नसेल आणि समोरचा जो व्यक्ती बनवतोय यालाही त्यातली काहीच माहिती नसेल तर सगळ्या रकमा अंदाजपंचे टाकल्या जातात आणि मग नंतर बँक त्याच रकमांवरून तुमचं कर्ज मंजूर करते आणि मग मोठा पेच प्रसंग उभा राहतो. त्यामुळं जेव्हा आमच्याकडे चावडीमध्ये जेव्हा प्रोजेक्ट्स बनवायला येतात तेव्हा स्वतः चावडी याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात काळजी घेते. कारण अडचण अशी असते, बऱ्याच वेळा उद्योजक ही एखादी शासकीय योजनेची माहिती घेऊन येतात किंवा सर आम्हाला अमुक अमुक योजनेमध्ये हा प्रकल्प बसवायचा आहे किंवा बँकेमध्ये आमचा अमुक अमुक योजनेबद्दल चर्चा झाली आहे, एखाद्या शासकीय विभागाकडून आम्हाला सबसिडी मिळणार आहे. मग शासकीय विभाग आणि बँक कर्ज याचा दोन्हीच्या नियम आणि अटींचं पालन करून जर प्रोजेक्ट तुम्ही बँकेला सादर केला तर तुम्हाला निश्चितच त्याचा आर्थिक फायदा होऊ शकतो. त्यामुळं जेव्हा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवताल, प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचा असेल तेव्हा मी जसं या व्हिडिओत सांगितलं तशा सगळ्या गोष्टींचा सगळ्यात पहिले अभ्यास करा. एक सॅम्पल फॉर्म म्हणजे नक्की प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये काय काय असतं याची एक लिंक मी तुम्हाला आता इथे या ज्या व्हिडिओच्या खाली आपले जे डिस्क्रिप्शन असतं यूट्यूबचं तिथे तुम्हाला देणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या लिंकवर जाऊन सॅम्पल फॉर्म तुम्हाला मिळेल जो आपल्या chawadi.comच्या वेबसाईटवरून तुम्हाला घ्यावा लागेल. समजा तुम्हालाही एखादा प्रोजेक्टचा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचा असेल तर आपल्या chawadi.comला जर आपण गेलात तर तिथे कस्टमर केअरला जर फोन केलात तर ती लोकंसुद्धा तुम्हाला निश्चितच सहकार्य करतील. याविषयी तुम्हाला काहीही टेक्निकल माहिती लागली, कोणत्याही विषयी मार्गदर्शन लागलं तर तुम्ही chawadi.comला भेट द्या. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॉस्टिंग, वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगांची सविस्तर माहिती उपलब्ध आहे. अपेक्षा करतो आजची जी माहिती दिली, प्रोजेक्ट रिपोर्टविषयी जी माहिती दिली ती तुम्हाला तुमचा प्रोजेक्ट सुरू करताना फायदेशीर ठरेल. धन्यवाद.